त्यावेळेस तो परदेशात निघून गेलेला होता. मग आम्हाला विलास लांडेंना उभं करावं लागलं, पण विलासराव म्हणले की दादा मी पक्षाचं चिन्ह घेत नाही, मी अपक्ष उभा राहतो. तो अपक्ष उभा राहिला. आणि ह्या घटना आता तुम्हाला भरपूर बातम्या मिळतील, परंतु त्या बातम्या तुमच्याबरोबरच ठेवा. मला माझ्या संदर्भातले प्रश्न विचारा, त्याची उत्तर द्यायला मी बांधील आहे. ते विलासला विचारा. मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तू जसा आज हिरवा शर्ट घालून आला, मी विचारलं का तू हिरवा का घातला? त्यांनी वेगवेगळे शर्ट घातलेले आहेत. मला काय घालायचं तो माझा अधिकार नाही का? मी माझ्या पैशाने घालतो ना, तुमच्या कोणाच्या पैशाने घालत नाही ना. आणि जे साधारण कॉमन मॅन घालतो तशाच पद्धतीने घालतो. असं काहीतरी वेगळं म्हणजे असं डार्क काहीतरी वेगळं केलेलं आहे, कुणी लोकच करत नाही असं काहीतरी केलेलं आहे, असं तर काही केलं नाही. माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटतं ते मी करत असतो. अशा बातम्या मी पण तुमच्यासारख्या ऐकलेल्या आहेत, माझी पण करमणूक होती. अशा काय होतं, तुमचं इतके चॅनल आहेत, त्यांना वेगवेगळ्या बातम्या द्याव्या लागतात. अशा प्रकारच्या बातम्या माझ्याही कानावर आल्या, आमची पण करमणूक होते, आम्ही ऐकतो, या कानाचा ऐकतो त्या कानाचा सोडून देतो. मी सातत्याने सांगतोय, चुनावी जुमला म्हणून हे लोक तशा पद्धतीचा आरोप करणार.
लोकसभेला मतं पडली नाही म्हणून तुम्ही.
पाठीमागे देखील निवड एक वेगवेगळ्या प्रकारचा अर्थसंकल्प सादर करत असताना तुम्हाला माहिती आहे की मागं कर्जमाफी देखील आम्ही दिलेली होती, ते ती ते चालली की नाही. ज्या ज्या वेळेस त्या त्या वेळेसची परिस्थिती बघून आम्हाला असं वाटलं की आपल्या देशामध्ये काही राज्यांच्या मध्ये काही चांगल्या योजना राबवल्या जातात आणि त्या तिथल्या महिलांना अधिक उपयुक्त ठरतात, म्हणून ती योजना आम्ही लाडकी बहीण योजना आणली. ग वीज माफीची योजना दोन हजार तीनला पण काँग्रेस सरकार, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार असताना आणली होती, परंतु शिंदे साहेबांनी ती जाहीर केली आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाल्यानंतर ती विड्रॉ करण्यात आली, हे माहिती का नाही? आता मी आपल्या मार्फत राज्याला सांगू इच्छितो की ज्या पाच महत्वाच्या योजना आणलेल्या आहेत, मग ती माझी लाडकी बहीण, थांब ना बाबा, त्यांना त्यांचं घ्या मग माझ्याशी बोला. त्यामध्ये आपण महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या डीबीटी म्हणजे अकाउंटला देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आपण तीस तीन गॅस सिलेंडर वर्षाला फ्री द्यायचा निर्णय घेतलेला आहे. फ्री म्हणजे सरकार त्याचे पैसे भरणार. काही मुली ज्या शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये मोडत नाही, परंतु त्यांच्या आईवडील गरीब असताना त्यांना शिकता येत नव्हतं, पैसे नव्हते, म्हणून त्यांना मोफत शिक्षण आपण केलेलं आहे. याच्या आधी आम्ही पन्नास टक्के देत होतो, आता शंभर टक्के आम्ही देतोय.
दहा लाख विद्यार्थी विद्यार्थिनींना ते बारावी झाल्यानंतर, I T I झाल्यानंतर, डिप्लोमा झाल्यानंतर, डिग्री झाल्यानंतर त्यांना स्टायपंड मिळालं पाहिजे, काही ना काही त्यांना अनुभव आला पाहिजे, म्हणून आम्ही ती एक योजना त्या मुला मुलींच्या करता आणलेली आहे. वीज माफीची आणलेली आहे. अशा आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत आणि ह्या योजना समाजाच्या गरीब वर्गाच्या भल्याकरता आणलेल्या आहेत, ह्या श्रीमंतांकरता आणलेल्या नाही. ह्या ज्यांचं अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे अशा भगिनींच्या करता आणलेल्या आहेत. त्यांचा म्हणजे ज्या प्रकारे भगिनींचा प्रतिसाद मिळतोय याचा अर्थ भगिनी वर्गाला पण ती योजना आवडलेली आहे. आता विरोधका कसं म्हणू शकतात ही योजना चांगली आणलेली आहे, ते त्याच्याबद्दल काही ना काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करणार, कारण उद्याच्याला ते म्हणले ही योजना चांगली आहे तर त्यांनाही त्याचा फटका बसणार. मला एवढंच महाराष्ट्राला सांगायचं, मी काल साताऱ्यामध्ये पण बोलत असताना सांगितलं, समाजाचा बारकाईनं विचार करून महायुतीच्या सरकारनी एकनाथराव खडसे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून ह्या योजना आणलेल्या आहेत. या योजना शेतकऱ्यांच्या, तरुणांच्या, तरुणींच्या, महिला वर्गाच्या, माता भगिनी, मुली ह्यांच्या सगळ्यांच्या फायद्याच्या आहेत आणि या योजना पुढं कायमच्या चालू राहाव्यात असं वाटत असेल तर महायुतीला त्यांनी सपोर्ट करावा. महायुती आली तर आम्ही त्या पुढं कंटिन्यू चालू करणार. महायुती, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षाच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवणार आहे. आम्ही निवड आम्ही त्याच्या संदर्भात आपण काही काळजी करू नका.
चेहरा असणार आहे का?
या राज्याला मुख्यमंत्री दिला जाईल. तुम्ही मी तुम्हाला मगाशीच म्हणलं, ह्याच्याकरता मी तुमच्याशी बोलत नाही. काय असली फालतू बडबड करायला मी मोकळा नाही, मी कामाचा माणूस आहे. तुम्ही सगळेजण अंथरुणात असताना माझी सातला मिटिंग चालू झाली होती. नाही नाही मी सांगतोय, तू तर बाकीचे सांगतोय.
आम्ही सहा वाजता उठून आलो दादा.
त्याच्यामुळं मी मला फक्त विकासाच्या बद्दल आणि गरिबीच्या बद्दल विचारा. गरिबी कमी करण्याच्या करता ह्या योजना आहेत आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचललेली आहेत. मला माझे विरोधक काय बोलले, त्यांनी काय स्वप्न दाखवलं, अमकं काही मला त्याच्याबद्दल त्या गोष्टीला महत्त्वही द्यायचं नाही आणि त्यांना उत्तर देऊन माझा वेळ पण घालवायचा.